आठवड्याचा पहिलाच दिवस मुख्यमंत्री devendra fadnavis थेट राज ठाकरेंच्या घरी गेल्याची बातमी धडकली आणि राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण आलं. लोकसभेला महायुतीच्या सोबत असलेले raj thackeray विधानसभेला विरोधात लढले. त्यामुळे raj thackeray आणि महायुतीतले संबंध ताणले गेल्याचं चित्र आहे. पण आजच्या fadnavis ठाकरेंच्या भेटीनं नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. या दोघांच्या भेटीत राजकीय चर्चा झाली नाहीये असं फडणवीसांनी सांगितलंय. पण खरंच ही भेट होण्यामागं कोणती कारणं असू शकतात? तीन महत्त्वाची कारणं या व्हिडिओतून पाहूयात. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज सकाळी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. विधानसभा निवडणूक निकालानंतर नुकतंच raj thackeray यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ईव्हीएम बाबत शंका उपस्थित केली होती. बहुमत मिळूनही राज्यात जल्लोष झाला नाही असं म्हणत सत्ताधारी महायुतीला राज यांनी डिवचलं होतं. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री fadnavis हे राज यांच्या भेटीसाठी पोहोचल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. पण या भेटीत fadnavis यांनी राज ठाकरेंसोबत राजकीय घडामोडींबद्दल चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. या दोघात काही प्रस्तावांवर चर्चा झाल्याची माहिती आहे. यात राज यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या राजकीय पुनर्वसनाचाही समावेश असल्याचं समजतंय. या सगळ्यांचा विचार केला तर ठाकरे fadnavis भेटीमागं तीन महत्त्वाची कारणं किंवा हेतू असू शकतात. कोणते ते पाहूया. यातलं पहिलं कारण आहे राज यांचे पुत्र अमित यांचं राजकीय भवितव्य. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसे राज्यात स्वबळावर लढली. या दादर माहीम मतदारसंघातून निवडणूक लढवलेल्या अमित ठाकरे यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. त्यामुळे राजकीय पदार्पणाच्या पहिल्याच लढाईत त्यांच्या पदरी निराशा आली. हीच संधी हेरून आता भाजपकडून अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्त आमदारकीची ऑफर देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. राज्यपाल नियुक्त बारा जागांपैकी सहा जागांवरील नियुक्ती विधानसभा निवडणुकीआधी करण्यात आली होती, तर अजूनही उर्वरित सहा जागा रिक्त आहेत. त्यामुळे अमित ठाकरे यांना विधान परिषदेवर संधी देऊन राज यांच्यासोबत राजकीय युतीसाठी हात पुढं करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं समोर येत आहे. यातलं दुसरं कारण आहे महापालिका निवडणुका. गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका यंदा होण्याची शक्यता आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक यासारख्या महत्त्वाच्या शहरांच्या महापालिकांचाही समावेश आहे. या निवडणुकांमध्ये मनसे सोबत असेल तर महायुतीची ताकद वाढायला मदत होणार आहे. त्यामुळे raj thackeray विरोधात जाऊ नये म्हणून मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis हे स्वतः राज यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी गेल्याचं बोललं जात आहे. raj thackeray यांना गेल्या काही निवडणुकात सातत्यानं अपयश आलं असलं तरी आजही त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. हीच बाब लक्षात घेत राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी भाजप आग्रही असल्याचं दिसतंय. तिसरं कारण आहे नरेटिव्हची लढाई. लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून raj thackeray यांनी जाहीर व्यासपीठावर अनेकदा भूमिका मांडली आहे. त्यावर लोकांमध्ये चर्चाही झाल्याचं समोर आलंय. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात नरेटिव्ह हा शब्द चांगलाच चर्चेत राहिला.
इंडिया आघाडीनं खोटं नॅरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल केली असा आरोप महायुतीनं केला. राज ठाकरे हे चांगले वक्ते म्हणून ओळखले जातात. ते आपली भूमिका स्पष्ट आणि ठामपणे लोकांसमोर मांडतात. त्यामुळे त्यांची भूमिका अनेकदा जनसामान्यांवर परिणाम करणारी ठरते. अशातच राज यांनी महायुती विरोधात रान पेटवायला सुरुवात केली तर त्याचं होणारं संभाव्य नुकसान टाळण्यासाठीही महायुतीला राज ठाकरे आपल्या सोबत हवे असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा आणि महायुती विरोधात थेट भूमिका घेणारे राज ठाकरे एकटे राहिले तर जास्त धोकादायक ठरू शकतात. या सगळ्या कारणांमुळे सत्ताधारी महायुतीला राज ठाकरेंना सोबत घेणं गरजेचं आहे. त्यामुळे राज यांची त्यांच्या घरी जाऊन फडणवीसांनी भेट घेतली आहे. दरम्यान राज ठाकरे यांच्यासोबत राजकीय चर्चा केली नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी माझं अभिनंदन केलं होतं, तेव्हाच मी एकदा घरी येईन असं त्यांना सांगितलं होतं. त्यानुसार आज मी राज ठाकरे यांच्या घरी गेलो, ही मैत्रीपूर्ण भेट होती असा खुलासा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या भेटीनंतर केलाय. मुख्यमंत्री फडणवीसांनी दोघात राजकीय चर्चा झाली नसल्याचं सांगितलंय. असं असलं तरी जी कारणं आपण आता पाहिली त्या अनुषंगानं भविष्यात घडामोडी घडल्या तर आश्चर्य वाटायला नको. इतकंच काय तर राज ठाकरे मुख्यमंत्र्यांची ऑफर स्वीकारतात का, पुन्हा महायुतीसोबत जातात की आपली एकला चलोरेची दिशा कायम ठेवतात हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.